हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत आठ आणि आज आहे येळवस म्हणजे वेळ अमावस्या. मराठवाड्यामध्ये येळवस ही खूप धूमधडाक्यामध्ये साजरी केली जाते. त्याच्यामुळे सकाळी सकाळी आम्ही आई आणि मी दोघं पण निघालो आहे गावाकडे येळवस साजरी करायला. तर जाऊया आधी भाडगावला आणि त्याच्यानंतर निधीबाळाला पण भेटायचं आहे आज. त्याच्यामुळे आम्ही आज बेवनाळला पण जाणार आहेत. तर पटपट आवरलं आहे सगळं सामान वगैरे आवरलं आहे आणि आज पण ज्युपिटर गाडीच घेऊन जायची आपल्याला.
लय उशीर झाला आकाश, पटापट चला. माझं मन तर सातला निघायचं होतं. एक तास लागतो का आपल्या गावाला जायला?
हो, एक तास लागतो.
आठ आठला पोचला असतो.
घरातून निघाल्यावरती सर्वात पहिले रामेश्वर महादेव मंदिर म्हणजे आपलं सोनानगरमधलं महादेव मंदिर, आणि त्याच्यानंतर गोलाईतल्या देवीचे सुद्धा दर्शन केले गाडीवरूनच पण, कारण उशीर झाला होता. सकाळी सकाळी काय तेवढी ट्रॅफिक नसते म्हणून आम्ही पटकन पोचलो आपल्या गावात म्हणजेच भाडगावात. आणि सगळ्यात पहिले आम्ही दर्शन घेतले मारुतीरायाचे.
हे बघ, आ- आजच्यासाठी सोय बरं का. हे ही पायऱ्या सुद्धा आज केलेत त्यांनी. ह्या- ह्या बाया लेकर पाहुणे रावळे.
हा आज गेला बाया पडत नाही का लेकरं बाळ पुढे जाऊन काढ.
अजून पूजा व्हायची बाकी आहे, तयारी करून ठेवले तर.
हम्म हम्म
हम्म.
पूजा कधी करणार?
हा, बाय आले.
बरं बरं, अजून किती वेळ आहे पूजेची?
अजून एक अर्धा तास लागते.
आता आज वेळ?
टायमिंग हा नऊ वाजता.
हा वेळ नऊ वाजता. बरं बरं. दरवर्षीप्रमाणे असं काही उशिरा वगैरे नाही की बारा एक वाजता?
हा, एक तास का नसते, ए, नऊच्या म्हणजे आठच्या नंतरच असते असं.
हा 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 हा
तेव्हा पण सांगितलं नऊच्या नंतर जमते, नऊच्या आधी जमते, म्हणजे आठच्या पुढे.
बरं बरं.
आम्हा शिवायला काही चारा पाणी अजून काही दिसेना.
काय मग?
<laughs>
नाही, आता अर्धा कशा वर.
सर्वांच्या भेटीगाठी करून शेतामध्ये पोचता पोचता आम्हाला झाला उशीर आणि फायनली मी पाच पांडव देवाची मस्तपैकी पूजा केली. आणि हे आहे आपलं शेत, जिथे की पूजा वगैरे करून झाल्यानंतर आई पाया पडते.
इकडची पांडवाची फक्त पूजा केली आपण आकाश.
हम्म
आता आपण आयता खायला जाऊया, नंदाने बनवून ठेवलेलं.
हम्म तिकडची पण पूजा बाकी असेल आई, आपल्यासाठी थांबलेत.
हम्म. चला लवकर, चला चला लवकर चला.
आता आम्ही घरी आलोय आणि सगळी तयारी चालू आहे. आम्ही आल्याशिवाय निघाले नाहीत.
हा मला तर काय वाटलं होतं माहिती, पूजा वगैरे होऊन गेलं असेल सगळं, पण किती आवरायला टाइम लागतोय ना रे.
हम्म
आता दरवाजे बंद करायचे बघ.
हे बघा सगळं सामान इकडेच आहे. आंटी यावेळेस सामान जरा कमी वाटतंय का बरं असं?
तिघी भरली आहे तीच.
हा गाडीमध्ये का अर्ध सामान?
पूर्ण भरलेली.
सामान सगळं गाडीत ठेवलेलं आहे.
हा
हा, हे उगाच थोडस राहिलेलं आहे.
चला स्वरूप कुठे आहे? चला चला आता.
आई ताई लवकर ये शेतात, आम्ही बेवनाळा जाणार आहोत. हा, निधीला भेटायला.
आणि इकडे गाडी उभी आहे आणि सगळं सामान आधीच ठेवलंय गाडीमध्ये, म्हणून काही सामान वाटत नाहीये. बापू कसं येणार आहेत? बापू बर.
येळवशीला शेताकडे जायची जी घाई असते ना, ती खूपच मस्त असते. आणि ती घाई आम्ही खरं तर मिस केलंय, कारण की आधीच सामान सगळं गाडीमध्ये ठेवलं होतं. आणि ही बघा, ही आहे आपल्या शेताकडची वाट आणि हे आहे शेत. आणि आम्ही आलोय आणि अजून आपली फोर व्हीलर काय आली नाही, कारण रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो यायला. आहे तर फोर व्हीलर, पण बैलगाडीसारखी चालत येते. आली तेव्हा किती हळू येते, एकदम स्लोली स्लोली. आणि अजून काहीच तयारी झालेली नाही आहे, म्हणजे आता किती वेळ लागणार आहे समजून जावा. दरवर्षी आधीच कोप वगैरे तयार करून ठेवतात बापू, पण ह्यावेळेस काही केले नाहीत. आली आपली बैलगाडी. आली का बैलगाडी? <laughs> काय बोलली आई? हा, हे ऊस कुठून आणले?
आता काय सांगावं, एखाद्या शेतातून घेतले ऑन रोड.
<laughs>
सावकाश घ्या.
आता सगळे आले. मी बोललो ना, अजून काहीच तयारी केली नाहीये. जी कोप तयार करतात ती कोप अजून तयार केली नाहीये. आणि मला आता त्यांनी पाठवलंय तिकडे भारा बांधून ठेवलेला आहे, ती घेऊन ये. हे बघा समोर हा हे भारा बांधून ठेवलेला. आतापर्यंत मी कधीच हे काम केलेलं नाही, पण आज पहिल्यांदा मी ते तीन भारे आहेत ते उचलणार आहे. सगळे तिकडे उभे आहेत पाठीमागे, हे बघा तेवढं लांब, आणि मी इकडे आलोय.
बसा बापू, शांत बसा.
हा कोप करायला कडबा आणला बा तिकडून. त्या कडेला कडबा, ह्या कडेला कोप. टाक तिथं टाक. अरे आता तू कुठं न्यायला?
ही जी कोप करायची प्रोसेस आहे ते बापू आधीच करून ठेवतात, पण ह्या वर्षी काही केले नाहीत, कारण जरा बापूची पण तब्येत नरम गरम आहे. आणि आता तिघींनी मिळून, आंटी, आई आणि वहिनी साहेब सगळ्यांनी मिळून कोप तयार केली आहे. आणि आंटी काय घेऊन चालू बाबा? लाकूड, ऊस. ऊस लागतंय का?
कोप उचलता नाही यायला पाहिजे होता तुम्ही. चुकून आला, पुन्हा आला इथली. खरंच की लय छान वाटलं असतं की.
आणि इकडे भैया बघा पिच प्लेन करतोय, जसं आपण ग्राउंडवरती पिच करतो ना सपाट, तसं करतोय.
नाही काय कोप आधी इथं केली हा, मग बोलले काय
स्वरा, संध्या, हा
उचलून नाही लय छान होत.
तिथं न्यायचं. तिघीने कोपच उचलून तिकडे ठेवला आम्ही.
बारकीला लक्ष्मी करायला लावला हो.
ते लक्ष्म्या करतात.
बापू.
हा, म्हणजे मातीच्या लक्ष्मी अशा करतात, मग त्याची पूजा करायची असते.
हा.
वेस्टेज जाईल का बापूच करताना?
हा, ती बघ की हातात ठेव, म्हणूनच घेतले बाई घस म्हण्या. हे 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 लक्ष्मी.
नंदा, इकडे बघ की, असलं ऊस कसं आणावं.
त्या हिला सांगा बरं, स्वच्छताला फोन करा.
हे आकाश, हे ऊस ह्याला कसं उभं करावं सांग.
<laughs>
हा.
आणि तिकडे तयारी चालू झाली पाण्या झोक्याची. दरवर्षी झोका कंपल्सरी असतो. आणि राहुल दादाची एंट्री झालेली आहे, ग्रँड एंट्री अंकलची आणि राहुल दादाची.
हे माय बस आहे आत्रा म्हणा तिथे.
आणि इकडे चालू झाली आहे पूजा आई साहेबांची.
छोटा लेफ्ट मारला की जाऊ दिसते भाताला. हा, सरळ यायचं, सरळ.
आमच्या परिवारामध्ये अजून एक पूजा आहे, पण ही पूजा दुसरी करतोय आम्ही.
उड्डाण पूल ओलांडा की.
खरी खरी पूजा करतोय है नाही?
हा, ती मानव पूजा आहे.
सरळ या, या सरळ या, काही अडचण नाही, तसंच उद्या गाडीचं हँडलच वळवू
हा.
ही लक्ष्मीची पूजा करतोय.
नका.
ही बी लक्ष्मीच आहे.
हम्म.
गेल्या गेल्या वर्षी भैयाच्या सॉक्स होत, यावर्षी कपड्याचं आहे. ही दे म्हण वाटी. कपडे खराब होते.
आता थांबा की, चालू द्या, वेदिकाकडे द्या ना मोबाईल.
आणि इकडे नैवेद्याची तयारी.
लईच मला
हा, या या ब्रिज
म्हणजे तिकडे पूजा झाली, तिकडे पूजा झाली की लगेच इकडे
कशा
वळवायचं नाही, सरळ चालू द्या.
नैवेद्याची तयारी.
इथून तीन किलोमीटर आहे सरळ.
असं बस घेऊन नका तुम्ही अंगावर आता पाणी टाकायचं.
आणि इकडे पंगत पण बसली आहे बघा. पंक्तीची तयारी भैयानी केली इकडे.
हा, राईट.
आणि इकडे पोरं झोका खेळतायत मस्त. स्वरूप, स्वरा, संध्या.
दुसरा पूल आहे, त्या पुलावर चढू देते, बरोबर आहे. लेफ्ट.
होलगे रे होलगे, होलगे रे होलगे, होलगे रे होलगे, हर हरभरा, हर हरभरा, हर हरभरा, होलगे रे होलगे,
सालन पोलगे, सालन पोलगे, सालन पोलगे, खीर गरगरा, खीर गरगरा, खीर गरगरा, सालन पोलगे, हर हरभरा,
हिर गरगरा.
हर हरभरा,
तुम्ही पण बोला हिर गरगरा.
होलगे रे होलगे, होलगे रे होलगे,
सालन पलगे, सालन पलगे,
हर हरभरा,
हिर गरगरा,
हर हरभरा.
हिर गरगरा.
उजव्या हाताला
उजव्या हाताने घे.
आमच्याकडे नसते असं, आमच्याकडे नसते अंगावर भिजले असं. ठेवून पाया पडा. हा, ठेव.
निसर्गाच्या पुढून पूल, उड्डाण पूल चढायचं नाही, लेफ्ट मारायचा म्हणजे उड्डाण पुलाच्या बाजूला, आणि तिथून पुन्हा राईट साईडला यायचं.
पूजा वगैरे झाली मस्तपैकी. आणि भैयाला फक्त ॲड्रेस सांगायचं काम आहे आज. सगळ्यांना ॲड्रेसच सांगतोय, कारण येणाऱ्या पाहुण्यांना माहिती नाही ना आपल्या शेताचा ॲड्रेस. आणि इकडे नियर बाय लोकेशन पण नाही आहे की नियर.
सर या, एक फोटो घेऊ. देशमुख सर, गुरुजी या, एक ग्रुप.
फोटो घेऊ सगळ्यांचा. सौरभ सरा.
मस्तपैकी आता पूजा झाली, होलगे रे होलगे सालन पलगे झालं. आणि हे बघा इकडे चालू आहे जेवणाची तयारी. आणि इकडे बसली आहे पंगत. आणि आता तिकडे जाऊन बसतो मी भैयाच्या बाजूला. राहुल रॉय पण बसणार, मी पण बसतो, स्वरूप दादा पण बसणार, सगळे पुरुष मंडळी बसणार आहेत पहिले पहिली पंगत.
हा स्वरूप आहे.
बघा वहिनी साहेब कसे येतात, पायाला टोचतायत खरटे.
मी संदीप थोडं पलीकडे ठेवू ठेवू पॅरलेल ठेवू.
वहिनी आज काय काय आहे आज पदार्थ कोणते कोणते आहेत सांगा बरं तुम्ही.
हा
मी सांगू होय.
हा
भजी आहे, भात आहे, खीर आहे, अं, कुंदीच्या भाकरी, अं, बाजरीच्या भाकरी, साधी भाकरी, चपाती, वरण, अं, तांदळाची खीर.
हा किती प्रकारच्या चपाती भाकरी किती प्रकारचे आहेत ते? चार प्रकारचे आहेत.
तिळाची आणि शेंगदाण्याची, बाजरीची, ज्वारीची आणि चपाती, खीर, साधा भात, अं, भजी, सपाक वरण आणि तांदळाची खीर, अं, वरण आणि तूप.
आणि तांदळाची खीर
या जेवायला मित्रांनो.
हाय, या या सर्वजण या. आता आम्ही सुरुवात करतोय. अशोक सर गेले, तू काय करावं शाळेवरती.
भैया
अशोक सर तुम्हाला मिस करतोय आम्ही.
पण शाळेत गेले नाहीत आज सर, मला काल खोटं बोलले <laughs> शाळेत जाणार आहे.
मग कॉलच करायला पाहिजे होता. तू तसं म्हणल्यामुळे थोडस वेट केलाय.
टाकलंय का तुम्हाला?
हे काय आहे ग? तेल,
समोर सेट करून घे, थाटा ताटाला सेट कर,
तडका आहे, तडका.
तडका तडका.
तडका,
सेट केलं की खाता येते.
हा, तेल म्हणू का माय?
माई तडका, तडका म्हणा लागतंय का?
तडका म्हणावं लागतं.
सेट करा.
बरं बरं. सर पोटभर जेवा
हो, नंबर एक, नंबर एक भजी छान झाली.
आणि दमाने जेवा. स्वरा, जेवणातलं काय आवडलं तुला? भजी आणि चपाती आणि मठ्ठा. वाव.
येळवशीला सगळ्यांची फेवरेट भजीच असते.
ढेकळात कसे चालतायत बघा, लंगड लंगड सगळे. आणि एकटेच इकडे बापू बसलेत. बापू एकटेच बसला तिकडे उन्हात. काय आणू बापू? भात आणायचा आहे?
काय भात म्हणले का?
भूक लागली आहे का सुचिता?
हम्म.
लागली आहे? थांबा, वाढतो तुला जेवायला स्पेशल लक्ष्मी.
हो.
हम्म.
चला भजी भजी कुणाला पाहिजे भजी?
नमस्कार. अहो काय येऊन जायचं की एक तासाचा विषय, लय लांब नाहीये, दहा किलोमीटर आहे आमचं गाव.
चला.
हा या लगेच या, काही अडचण निघा तुम्ही.
नको म्हणा, नाही पाहिजे म्हणा.
हो का, आम्ही बसलोय जेवायला.
आणि तू काय संग जेवायला बसलीस का काय?
जेवण झाल्यावर सेकंड राऊंडला तुमचा राऊंड करू आपण जेवायचा.
नाही बाई, दमून गेले.
दमून गेलीस होय.
लगेच बोला, तुमचं तसंच करता तुम्ही बोला.
वाढून वाढून दमून गेले.
आता तुमचा त्यांना हे
हे बघ समोर बसले एकदम. मला वाटतं जेवून मी निघत असेल ते.
हा
हो.
नशीब बाजूला काय काठी बिटी नाही.
हा आमचं चालू आहे आता, काही अडचण नाही. तुम्ही सेकंड राऊंडला.
आपल्या समोर हे हाल आहे, घरी कसं होत असेल?
हा हा
सॉक्स होता यावेळेस कपड्याचा आहे.
हा.
आपल्या समोर हे हाल आहे, घरी कसं होत असेल विचार करा.
काय करायचं?
काय आणलं त्यांनी?
हा,
तडका आणल्यात.
चला तडका कुणाला पाहिजे?
भजी जास्त
भजीवर तडका चला.
मला ताई. हम्म बस लय झालं ताई.
हम्म हा, थोडस
खडा झालाय तिथे.
बस बस.
पूजा, तू अशी वाकडी का चालायलीस?
लय रुत आलंय हो. लय रुत आलंय पायात.
म्हणून होय, मला वाटलं काय झालं.
हम्म.
तुम्ही कुकरच आणलं का?
हा, आम्ही कुकर आणले. ही आहे तांदळाची खीर.
हा. हो होय, दोन खीर आहेत का?
हा,
अं, आम्हाला एकच माहिती होती.
हे ताईने आणले आता.
होय.
ही नाही मी आणायला.
हम्म
मग चुकीचा संदेश.
मला माहित नाही काही, मी झोपलो होतो रात्री.
अहो, कॅमेरा चालू होता, हो म्हणायचं की.
हो हो ना, चान्स मारायला पाहिजे होता.
नाही नाही.
हा, ही आहे की इथं नाही नाही म्हणायला.
हो, मी काय थकून गेले खिरी करून भैयाला सांगून. होय भैया.
हा, खिरीचं होय, बरोबर.
हा.
आजपासून भूक वाढते बरं.
हम्म तुम्ही सर अंतरावर आहेत, तुम्ही जरा काळजीपूर्वक.
सर हा. नाही नाही,
हम्म
तिकडं शाण्या शाण्यात आहे तर भैया.
मी लाजत नाही माहिती आहे का? मी लाज मी लाजत नाही.
होय भैया, शाण्या शाण्यात हाव म्हणा मी.
ते मला माहित नव्हतं हे.
हा.
आम्ही येडत आहो का?
नाही हो, शाण्या शाण्या माणसात हाव म्हणाय.
आम्ही येड्या येड्या माणसावत आहोत.
म्हणजे मोठे.
तुम्ही लहान लहान आहो, स्वरूप पासून लहान पार्टी आहे, तिकडून मोठी पार्टी आहे.
हा, असं म्हणायचं होतं तिला.
हा पुन्हा का
हम्म.
सिटीजन का टाकायला का सरांना?
आणखीन एक खीर आली आहे, आणखीन एक खीर आणलेली आहे,
हा, तिकडं.
आ- आ-
ही मी आणलेली आहे.
हा.
अच्छा, असं आहे का?
हा.
घ्या थोडी.
हा, स्पेशल.
बघा पप्पा थोडी. हा.
परतच लहान झालं, पात्र लहान झाले की फुल.
भैया
नाही हो, ह्याच्यापेक्षा मोठे भेटत नाहीत बाजारात. मग भोज मधले ताट आणावं लागतात आपल्याला.
एवढे मोठे मोठे.
आता ही ही खीर कोणाची आहे सांगा?
सर
जबरदस्त आहे बाबा आता ही.
ही ताईला वाटलं इकडे नसते म्हणून म्हणली होती मी,
हा,
हा
त्यानं त्याच्यामुळं करून आणल्यात ताईनं खीर.
ही यांनी खीर आणली का करून?
हा, करून आणल्यात सकाळी.
ताईने लातूर आणलं स्पेशल. बस ताई, घेतो.
बापरे, मग ही खाऊन बघावी लागेल आपल्याला.
हा
हम्म.
हम्म
हम्म.
आपली राहिली तर राहिली.
हा लोणी
आपली राहिली तर राहिली, त्यांची खायची आधी. हम्म, भैया सारखी पूजाला म्हणतोय सॉक्स घाल, सॉक्स घाल.
हा, किती काळजी घेतोय.
आंबील.
तुला माहिती आहे का, भैयानी इकडे काळजी घेतलं तर वहिनी घरी काळजी घेतील ना.
हम्म.
नाही असं काही नाही.
काल रात्री काय करायले, स्वेटर तुला.
ज्याचं त्याला नाही का.
अरे बाबा आम्ही बी हाव रे. आई
कोण म्हणतंय आई?
हॅलो
वरून काय झालं, स्वेटर फेकला तो धर स्वेटर म्हणलं तुझं,
हा.
हॅलो,
हा हा.
माझं काढता निघालं.
हा हा
मम्मी म्हणाले आम्ही ब्याव.
अ, म्हणजे त्या रात्री बी जोक झाला म्हणायचा.
हा हा ठीक आहे, ठीक
हा, रात्री बी झाला.
जोक नव्हता ग, माया होती तुझ्यावरची.
आहे. काय आणलीस?
तडका.
तडका. वा, लय भारी आहे तडका.
हम्म.
वाढ बर, कशावरती वाढतात ते तडका?
भजी अं, काय म्हणतात, भजीवर वाटतात.
पुरुष मंडळीचे झाले जेवण, आता महिला मंडळी बसले जेवायला.
वाढू का मी जेवायला? नाही नाही, काय असतं मला नाही तेवढं खरं मला वाकाय नाही बरं. नाही तेवढं आहे, नाही जेवलो का आता मी पानाकडे जातो, पान सुपारी आणतो.
आणि इकडे सर्व पुरुष मंडळी बसलेत मस्तपैकी आराम करत, आणि तिकडे लहान मुलं पतंग उडवत आहेत. सगळी चिल्लर पार्टी ते बघा, दिसली का? All chillar party is there and there. तिकडे काही आहेत आणि इकडे काही आहेत. आणि विशेष म्हणजे दोन्ही गाड्यांचा कलर सेम आहे. हे बघा, हे आम्हाला आज कळालं. सर्वांचं मस्तपैकी जेवण झालं, आता पानाची तयारी बघा.
हा, सुंदरपैकी पान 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 रामबाण उपाय.
पान सुपारी, सरांची फुल तयारी आहे दिसते येळवसची.
सरांची कुठलीच कच्ची तयारी नसते.
<laughs> खीर सुद्धा घेऊन आले लातूरवरून.
हो,
<laughs>
म्हणजे मी म्हणलं इथं असेल नसेल आपल्याला तर लागेल.
येळवशीला मस्तपैकी सर्व मित्रमंडळी वगैरे आले आहेत आणि मस्तपैकी सगळ्यांचं जेवण पण झालंय.
माहोल जमलाय.
महिला मंडळी अजून पण जेवत आहेत. आणि आत्ताच आम्हाला कळालं की आमच्यामध्ये एक गीतकार पण आहेत, एक गायिका आहेत आणि त्यांचा एक व्हिडिओ बघितला मी आता, आणि आता ते आपल्याला एक सुंदर असं गाणं बोलून दाखवतील.
गायिका गायिका अव्वल दर्जाची गायिका.
सागराची गाज तू, गालावर लाज तू, आतुरल्या डोळ्याच पान तू, केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाघुळल्या जीवाचं भान तू. तू रे गाभुळला मेघ तुझ्या फिरतीची धग, सुख ओंजळीत आज माईना, सुख ओंजळीत आज माईना. मेघुटांची हुल तू, चांदव्याची भूल तू, भागना कधी अशी तहान तू. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना बनत येना जवळ घेना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद धुंद वारा, दाटे उरी प्रिया तुझा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा.
मस्तपैकी असं गाणं ऐकल्यानंतर आम्ही खेळायला लागलो क्रिकेट. It's cricket time. Cricket खेळता खेळता बॉल गेला विहिरीमध्ये. आता राहुल दादा काढतोय.
अरे तिकडं नको रे.
भेटला भेटला का रे बॉल? सगळे ब्लॅक अँड व्हाईट आहेत. हा पण, हा पण आणि आमचा राहुल दादा पण. आताच आम्ही ह्या रोडवरती क्रिकेट खेळत होतो आणि हे बघा किती मोठा ट्रॅक्टर आलाय. ट्रॅक्टर तेवढाच आहे पण ट्रॉली किती मोठी आहे, कारण तिकडे ऊस तोडणी चालू आहे पुढे आणि हा ट्रॅक्टर आता चाललाय इकडून. सर दमन जावा.
हा एकदम Okay bye.
ओके बाय. खेळलो ना आम्ही, क्रिकेट खेळलो ना.
काय करणार
काही काही पण तुम्हाला चाललाच नाही.
वाऱ्यानं जमत नाही बिलकुल बॅडमिंटन लक्षात.
हा
गेल्या वर्षी सारखं करायचं होतं की टाइमच येत नाही की तुम्हाला, नुसतं पळायचंच पडलंय.
हा शेड्यूल ठरलंय ह्यांचं, त्याच्यामुळे नाही तर हे थांबले असते ऍक्च्युली फुरसत मध्ये.
हा नाही आता ची इच्छा नाही, पण आता हा तिकडे बोलून ठेवल्यामुळे आता जावं लागतंय.
लय राहिले काय काही.
आता अंकलकडे बी मला एकट्याला जावं लागतं तिकडे.
हम्म
जाऊ जाऊ दीदी.
आता महिला मंडळींनी चालू केलं बॅडमिंटन बघा. आता आम्ही जायला निघालो आणि ह्या लोकांनी चालू केले खेळ.
समज
असं खेळल्यावरती आम्हाला कसं जावं वाटेल?
मी फक्त येणार दीदी, बसणार आणि जाणार. यांनी आलते मला नेणार खास ऍक्च्युली. हा हे समजून घेतात ते काही अडचण नाही.
निलेश भाऊ आले होते आम्हाला घ्यायला, पण आता चाललेत, आम्ही येत नाही म्हणून.
हिला हिला घ्या का लपलेले.
<laughs>
हा हा घ्या.
सर्व पाहुणे मंडळी निघाल्यानंतर आम्ही पण निघालो बेवनाळाला निधी बाळाला भेटायला.